आमच्या दोन तीन शर्ती बाहेर गेल्या होत्या, तर तेव्हा आम्हाला आदत वासरा आम्हाला बैल देत नव्हते आमच्या बैलाला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. अ, छान या बोनिलच्या मैदानामध्ये गाडी झाली. मला वाटतं शंभू आणि राणा अशी गाडी होती समोरून.
हां,
अ, तुमची गाडीचं नाव सांगा आणि तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव प्रितेश हरिश्चंद्र आलिमकर, राहणार फडकेवाडा. आमच्या बैलाचं नाव मारी आणि आमच्यामध्ये पहिला पालाला लक्की, खार्डीवाल्यांचं लक्की.
गाडीवाल्यांचं लक्ष.
हां,
कसं का पायऱ्याचा नियोजन झाला आज?
पहिल्याचं नियोजन आमची पहिली एक गाडी झाली, तर लगेच दुसऱ्याला त्यांनी पहिला मागितला आपला की गाडी करू म्हणून आपण, तर आम्ही त्यांच्यावर नाव फिरवलं.
म्हणजे आज मैदानामध्ये दोन गुलाल झाले
दोन गुलाल झाले, सलग दोन गुलाल झाले.
आणि मारीची गाडी को- कुठल्या नावाने पळतं?
ओमकार कालराम आलिमकर, फडकेवाडा.
आणि मला वाटतं आज समोर खूप चांगली गाडी होती तुम्हाला दुसऱ्या गाडीसाठी.
हो,
अ, जो शंभू आणि राणा ही गाडी छान पळत होती आणि तिचा पराभव नव्हता, आता अपराजित गाडी होती. गाडी कशी जुळून आली सांगा ना.
गाडी जुळण्याचं कारण असं होता की आमची पण गाडी जमत नव्हती, काय ना मग एकच त्यांचं नाव होता, तर मग आपण त्यांच्यावर नाव फिरवला, असं झालं. गाडी आम्हाला आज दुसरी गाडी करायची होती की त्यांची पण इच्छा होती एक गाडी करू आपण खेळू म्हणून आम्ही त्यांच्यावर नाव फिरवलं, असं झालं.
आणि जेव्हा गुलाल मिळतो बघा, गुलालासाठी महत्व असतो आपला सुट्टी मेकरांचा किंवा ड्रायव्हरचा. काय बोलाल सुट्टी मेकर आणि ड्रायव्हरशी कोण बसतो
सुट्टी मेकर आमचा संदेश पाटील असतो, संदेश म्हात्रे, मोठी देसाई, आणि ड्रायव्हर आपला आशिष ड्रायव्हर, आमचा घरचा ड्रायव्हर एक आहे, आणि आकाश ड्रायव्हर आणि सुरत ड्रायव्हर, हे तीनच ड्रायव्हर आमच्या गाडीवर बसतात.
मारीच्या गाडीवर?
हा, मारीच्या गाडीवर.
अं, मारीची माहिती द्या ना थोडीफार.
मारीची माहिती म्हणजे आम्ही आदत असताना, एकदम छोटा असताना आम्ही घेतला होता, तेव्हापासून आमच्या बैलाचा पराभव म्हणजे अजूनपर्यंत झाला नाही. शक्यतो आमची गाडी दोन तीन वेळा बाहेर गेली तेव्हा म्हणजे तेव्हा तेव्हाच पराभव झाला होता आमचा, असं. आणि सरळ आमचा पराभव अजूनपर्यंत झाला नाही.
आणि पायऱ्यामध्ये खूप वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळतो.
आमचा बैल रोज म्हणजे बैल वेगवेगळ्या पायऱ्यातच पळतो, जास्त करून म्हणजे एक बैलामध्ये पळतच नाही शक्यतो. आता भरपूर जण बैल मागतात, सर्वांची अपेक्षा असते की बैल पाहिजे, आम्ही सर्वांना बैल देतो.
सर्वांना पाहिजे.
आम्ही कोणाला म्हणजे रुसवत नाही, आम्ही बैल सर्वांना देऊन टाकतो.
अं, जिथून घेतला त्या दावणीचं नाव सांगा ना.
हा बैल घेतला आम्ही बा बारामतीवरून घेतला, बत्तीस शिराला, बत्तीस शिरावरून घेतला, पवन म्हणून एक आहे त्याच्याकडून घेतला.
बत्तीस बत्तीस शिराला.
आणि कसं काय म्हणजे घेतल्यानंतर काय म्हणजे नवीन काय घडून आला?
घेतल्यानंतर म्हणजे आता काय आम्ही त्याला म्हणजे घडवला.
त्यानंतर म्हणजे आमच्या पोरांनी खूप मेहनत घेतली.
एक वर्ष आम्ही त्याच्यावर त्याच्यावर फुल मेहनत घेतली.
आमचा आशिष झाले,
एक वर्ष आता माझा भाऊ, छोटा भाऊ आहे, तो त्याच्यावर भरपूर मेहनत करतो, त्याच्यामुळे आमचा बैल आज इथपर्यंत आहे.
दिला,
तो मेहनत करतो, आम्ही सर्व कामाधंद्याला आहे, म्हणजे शर्तीला असलो की आम्ही सर्व येतो, तो म्हणजे जास्त करून मेहनत करतो.
झालो आमचा गणपत झाला, आशिष आणि सर्वच आमचे म्हणजे पूर्ण ग्रुपच आमचा मेहनत करतो बैलासाठी म्हणजे.
बरोबर आहे. आणि जिथून बैल आता गुलालामध्ये आहे बघा, भरपूर साऱ्या मागण्या पायऱ्यांच्या येतात.
हा,
आधी मला वाटतं अडचणी पण आल्या असतील, कारण पायऱ्या नाही मिळाले नसतील.
आता मधी आमच्या दोन तीन शर्ती बाहेर गेल्या होत्या, तर तेव्हा आम्हाला आदत वासरा आम्हाला बैल देत नव्हते आमच्या बैलाला. तेव्हा आम्ही खूप म्हणजे खटपट केली, तर आम्हाला कोणी बैल दिला नाही. आमच्या घरी एक आम्ही छोटा वासरू आणले, आमचा विचार झाले की घरची गाडी पळवावी म्हणून, तर आम्ही कुटुंब भेटून एक कुटुंब पहिला केला, गुलाल आला, गुलालातून तसा बैल आला टोपला. आता सलग बारा गुलाल घेतले लगातार.
बारा गुलाल.
हा, सलग बारा बारा गुलाल झाले आता.
आणि खेळ कायम शांततेचा आपला.
आम्ही खेळ शांत, काही कधी आमचं गोंगाट नसेल, तुम्हाला काही भेटणार नाही, असं भांडणं वगैरे काहीच नाही.
आणि जो आज बोनिवलीचं मैदान बघा, काय बोलाल या मैदानाविषयी?
मैदान तर खूपच छान आहे, इथे यायला आम्हाला म्हणजे आनंदच होतो एकदम. हारजीत होऊ द्या पण मैदान एकदम चांगलंच असतात.
मारीच्या काही आठवणीच्या गाड्या सांगा ना आतापर्यंत.
मारीच्या आठवणीच्या गाड्या आता भरपूर आता कशा सांगू तुम्हाला आता मारीच्या आठवणीच्या
आमच्या मैदानात I P L आणि नंद्या,
समोरच्या गाडीचं भले नाव न घेता तरी चालेल, पण अशी एखादी गाडी जिथं तुम्हाला वाटलं ही गाडी होणार नाही पण ती करून दाखवली
बार्डी मैदानामध्ये I P L
आता जाता झाली दोन तीन दिवसा अगोदर, म्हणजे बाई इथं मैदान बायडीला मैदान होता, त्या बायडीला मैदान होता तर I P L आणि
नंद्या,
मने भाई
मन्या.
मन्या मन्या भाई म्हणून एक बैल होता, तिकडे म्हणजे ती टोपला गाडी पलते. तर आम्ही ती गाडी पकडली तर आम्हाला सर्वजण तेच बोलवते की तुम्ही ही गाडी कशाला पकडली, ती गाडी तुम्हाला होणार नाही. आणि ती गाडी पण आम्ही एक दीड शेकडामध्ये केली गाडी.
केली.
हा, तेव्हा आमच्या गल्यामध्ये पळाला मंत्री पळाला चिचपाडचा.
तीच पण.
हा
आता खेळ बघता तुम्ही, एक अतिशय चांगल्या दिशेने आपला खेळ चाललाय मुंबईचा, ज्याच्यामध्ये गाडा मालक बघा आज पैऱ्यामध्ये तर उद्या विरोधात किंवा परत लगेच पैऱ्यामध्ये पण येतात.
हो, हे हे तर चांगलीच गोष्ट आहे.
काय बोलायला खेळाविषयी?
म्हणजे आम्ही पण तसं केलं, आमच्यासोबत पण झालेल्या शर्यती आम्ही त्यांच्यामध्ये पण पळवलेलं आहे आणि आम्ही पण त्यांच्यामध्ये असं म्हणजे पळवलेलं आहे, त्यांचं पण आमच्यामध्ये पळवलेलं आहे. आमचे काय असं वादावाद काहीच नाही.
जर तुमच्या दावणीला मारी आला तर तिथून काय म्हणजे बदल घडून आले की चला आता आमची इतकी ओळख झाली.
हा, मारी मुले आमची सर्वांची ओळख झाली, नाही तर आम्ही पण
त्याच्या अगोदर आमच्याकडे सुंदर म्हणून बैल होता,
आमच्या आमच्याकडे काहीच नव्हतं, आमच्या
म्हणून बैल होता
त्याच्यापासून
ओळखच
पहिले त्याच्या.
आम्ही नाद चालू केला.
नव्हती, आम्हाला कोण नव्हतं ओळखत.
तो नाद आता म्हणजे आम्ही तो बैल कमी केला ना, आता मारी आम्ही छोटा असताना आणला, तेव्हापासून हा बैल आमचा मारी दावणीला आला, तो पळायला लागला.
आमच्या दावणीला म्हणजे एकदम चांगला चांगलाच लागला तो बैल, असं झालं.
तेव्हापासून आम्ही त्याला त्याच्यामुळं आज आम्हाला खूप नाव आणि प्राधान्य मिळतं. आणि बैल आले आले आम्हाला आमच्या गावाचं देखील नाव घेतलं जातं. आम्हाला देखील अभिमान वाटतो की फडकेवाडा गावाचं कुठेतरी नाव येतो आता.
आणि आता जसं आता मला वाटतं आता सीझन संपेल तर मग त्याची देखरेख काय इकडे मुंबईला राहणार का तिकडे घाटावर कोणाकडे होणार?
आम्ही घाटावर पाठव पाठवतो बारामतीमध्ये पिंटू पाटील म्हणून आहे, त्यांच्याजवळ आमचा बैल जातो. गेल्या वर्षी पण तिकडेच होता आणि आता पण तिकडेच देणार.
आणि मला वाटतं मुंबईचा येणाऱ्या सीझनचा खूप मोठा स्टार असेल मारी, काय बोलाल?
हो, आता बघूया, आता तेवढीच अपेक्षा आहे आमच्या आम्हाला त्याच्यावर, मेहनत चालू आहे त्याच्यावर.
मेहनत तर चालू आहे आमची, करूच आता.
बघा मै- बैल आपला चर्चेमध्ये केव्हा होतो, जेव्हा आपल्या गाड्या होतात किंवा त्याचे रील्स पडतात किंवा व्हिडिओ पडतात तेव्हा समालोचक मैदानामध्ये नाव घेतात, त्यावेळेला बैल चर्चेचं काय बोलाल?
हा हो, आता आम्ही बैल घेऊन जातो, आता आम्हाला कोणी जास्त ओळखत नाही, पण बैलाला मात्र सर्व ओळखतात की मारी आला म्हणून, फडके पाड्याला मारी आला म्हणून, आम्हाला तेवढाच आनंद होतो बस.
रील्स आमचे दोनच, एक पांडू आणि एक बिट्टू, ते दोघं एडिटर आहेत.
ते दोघंच बनवतात व्हिडिओ.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या अशा चांगल्या पायऱ्यामध्ये म्हणजे चांग- सर्व चांगलेच होते, तसं नामांकित पायऱ्यामध्ये सांगा ना पळालेला.
आम्हाला सुरुवातीला आधारस्तंभ म्हणून अनिल शेठ भोईर शिरगाव यांचा नाग्या यांच्यामध्ये आम्ही आझादमध्ये खूप पळत आलो.
हा, त्यांच्यामध्ये आदतमध्ये पण आम्ही भरपूर गुलाल घेतले.
आझादमध्ये त्यांच्या बैलाने आम्हाला खूप
नागे आणि आम्ही नागे आणि मारीने कमसे कम सव्वीस सत्तावीस गुलाल झाले आमचे, सव्वीस सत्तावीस झाले असतील.
नाग्या आणि मारी ए वन जोडी पळत होती. जवळजवळ एकवीस गुलाल तरी आम्ही त्या बैलामध्ये केले. नंतरला बैल आता दोनदाच झाला, दोनदाच मध्ये आम्ही चांगले चांगले पैरे करत आलो. आता या सीझनला जवळजवळ मंत्रीमध्ये आठ गुलाल केले आणि आज लक्कीमध्ये एक केला. सलगचे बारा गुलाल करत आलो आम्ही यात.
म्हणजे आतापर्यंत बारा गुलालाचे मानकरी चालू मध्ये
हा
हा, चालू मध्ये चालू मध्ये.
चालू मध्ये म्हणजे चांगलं भविष्य आहे त्याचा.
हा
चालेल, धन्यवाद. आणि आज पण चांगला गुलाल घेतला, कायम गुलालच घेत राहावा, मी कायम तुम्हाला शुभेच्छा देतो.
तुमचं पण धन्यवाद.
चालेल.